नमस्कार, मी bhimrao kadale patil, bkp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे का आणि तो का दिला पाहिजे? तर बघा, देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ जो आहे हा गृहमंत्रीपदाचा हा अतिशय भयानक आणि अतिशय कुचकामी, तो काहीही कामाचा नाही. म्हणजे 2014 साली देवेंद्र फडणवीसांनी 5 वर्ष मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद सांभाळलं, परंतु या कार्यकाळामध्ये भीमा कोरेगाव दंगल झाली, तसंच अनेक दंगली झाल्या. जातीवाद फक्त हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध बंजारा, ST विरुद्ध बंजारा, अशी बघा फक्त भांडणं लावण्याचं काम या 5 वर्षात गेल्या. आणि त्यानंतरचा जो कार्यकाळ आहे 2022 नंतरचा 24 पर्यंत आणि 24 नंतरचा तो आत्ताचा, म्हणजे या काळामध्ये अन्याय, मारामाऱ्या, म्हणजे अशा प्रकारची फार अशी प्रकरणं घडलेली आहेत. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये कधीही म्हणजे अशांत महाराष्ट्र झालेला आहे. कधी ह्याचा उद्रेक होईल सांगता येणार नाही, अशी काहीशी परिस्थिती आज महाराष्ट्रामधली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं 2014 पासून पर्व सुरू झालं आणि या पर्वामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसला आणि गृहमंत्री देखील त्यांच्याकडेच राहिलं. म्हणजे बघा, शिवसेना भाजपचं सरकार 1995ला बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये आलं. त्या काळामध्ये शिवसेनाने मुख्यमंत्रीपद घेतलं आणि भारतीय जनता पक्षाचे कमी लोक असताना देखील गृहमंत्रीपद दिलं होतं. ते गोपीनाथराव मुंडे महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले. त्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गोपीनाथराव मुंडे यांनी पोलीस प्रशासन सक्षम केलं होतं. तो पोलीस खात्यातला माणूस असो किंवा तो सर्वसामान्य असो, ज्यानं गुन्हा केलाय त्याच्यावरती कारवाईच व्हायची. परंतु भारतीय जनता पक्षाचं 2014ला जे महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि या सरकारच्या कार्यकाळामध्ये आपण पाहिलं की किती महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली झाल्या, अन्याय अत्याचार झाले, परंतु त्याच्यावरती शून्य कारवाई होते. देवेंद्र फडणवीसांकडून एकच शब्द असतो की पोलीस कारवाई करतील, पोलीस कुणालाही सोडणार नाहीत, पोलीस सगळं पाहतायत. याच्या पलीकड काहीही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांची आपल्याला दिसत नाही. आता बघा, महाराष्ट्रामध्ये 2022 सालापासून गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. म्हणजे जेव्हापासून उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं गेलं तेव्हापासून राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद सांभाळलं. तर आता 2024 नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देखील तेच आहेत. या कार्यकाळामध्ये बघा किती घटना घडल्या. म्हणजे गेल्या ह्याच्यामध्येच मराठा समाजाच्या मोर्चावरती हल्ला झाला, जातीय दंगली झाल्या, हिंदू मुस्लिम ही प्रकरणं समोर आली. त्याचबरोबर अशी असंख्य प्रकरणं महाराष्ट्रामध्ये समोर आली. म्हणजे जसं की पोलीस स्टेशनमध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे जे आमदार होते मुंबईचे गायकवाड म्हणून, त्यांनी प्रतिस्पर्धीवरती पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केलं, हे आपण पाहिलं असेल. त्यानंतर बघा मुंबईची बदलापूरची घटना असेल, म्हणजे रोज बलात्कार, मारामाऱ्या, खून खराबा ह्या ज्या गोष्टी होतात ह्या कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये. म्हणजे रोज तुम्ही जर वर्तमानपत्र उघडलं किंवा TV channel सुरू केला तर तुम्हाला अनेक घटना ह्या गोळीबाराच्या, मारामारीच्या, बलात्काराच्या ह्याच, याच्याशिवाय तुम्हाला काहीही बातम्या दिसणार नाहीत. म्हणजे महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण हे कुठच्या दिशेला चाललंय हे देखील आपण बघा. त्यातच बघा आता 2024चा जो कार्यकाळ आहे, पाठीमागचा जो 2.5 वर्षाचा कार्यकाळ देवेंद्र भाऊंचा झाला, हा कार्यकाळ देखील अतिशय वादग्रस्त असा ठरलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये देखील खूप अशा काही काही घटना घडल्या की त्या घटनांमुळं देवेंद्र फडणवीस यांनी त्या काळीच राजीनामा द्यायला पाहिजे होता गृहमंत्री पदाचा. परंतु जे राजीनामा नाही देणार ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कसले. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाला होता 2008 साली, तर त्यावेळेस विलासराव देशमुख आणि गृहमंत्री RR Patil यांनी राजीनामा दिला होता. पुन्हा मुंबईमधल्या सोसायटीमध्ये गैरव्यवहार झाला म्हणून अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. केंद्रीय गृहमंत्री असणारे आमचे शिवराज सिंग पाटील चाकूरकर यांनी देखील केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. रेल्वेचा अपघात झाला म्हणून त्या काळच्या रेल्वे मंत्र्यांनी देखील राजीनामा दिला होता. परंतु भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये कितीतरी मोठ्या मोठ्या घटना घडल्या, परंतु कधीही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा केंद्राच्या गृहमंत्र्यांनी कधीही राजीनामा दिलेला नाही. आता बघा, महाराष्ट्रामध्ये जातीय दंगलीचं लोण एवढं मोठं पेटलेलं आहे की लोकांच्या गाड्यांवरती हल्ले, जाळपोळ अशा कितीतरी विविध घटना घडतायत, परंतु याच्यावरती गृहमंत्र्यांचं फक्त एकच वाक्य असतं, कारवाई करतायत पोलीस. आता बघा, बीडमध्ये आपण पाहिलं की वाल्मिक कराड सारखा माणूस म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे झाली. त्यावरती काय झालं तर संबंधित आरोपींना फक्त मोक्याअंतर्गत कारवाई केली आणि ते सध्या जेलमध्ये आहेत. त्यानंतर देखील अनेक अशी प्रकरणं आहेत, म्हणजे जे कुख्यात गुंड गोट्या गीते याची मोक्यातून सुटका झाली. तसंच बघा, पुण्यामध्ये आंदेकर गँगने मोठ्या प्रमाणामध्ये डोकं काढलंय. पुण्यामध्ये तर रोज 1-2 खून होत आहेत. म्हणजे कुठचंही तुम्ही शहर काढा, आता मी सांगतोय म्हणून नाही, मी कुठच्याही पक्षाच्या विरोधात सांगत नाही, कुठच्याही पक्षाची बाजू घेऊन सांगत नाही, तर कुठच्याही नेत्याच्या विरोधात सांगत नाही, मी कुणाच्याही विरोधात सांगत नाही. जी सत्य परिस्थिती आहे महाराष्ट्रातली ती मी सध्या सांगत असतो आणि कुठच्या नेत्याच्या विरोधात म्हणून मी सांगत नाही. जी सध्याची परिस्थिती असते त्या परिस्थितीला अनुसरून मी काही गोष्टी सांगत असतो. तसंच जर महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेसचं सरकार असतं तरी त्यांच्या देखील विरोधातलं जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते सांगितलं असतं. तसंच आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि याच्यामध्ये देवेंद्र भाऊ फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. आपण पाहिलं असेल की <clears throat> महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुण्याचं हत्याकांड असेल किंवा DYSP असलेल्या एका महिलेची हत्या असेल किंवा नागपूर या ठिकाणी जस्टिस लेले लोया खून खटला असेल, असे कितीतरी खून खटले आहेत, कितीतरी अशी प्रकरणं आहेत की ते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतानाच्या काळामध्ये घडलेले आहेत. मग देवाभाऊंचा राजीनामा कुणी का मागितला नाही, मागायचा नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जो कोणी देवाभाऊचा राजीनामा मागेल त्याच्या मागं दुसऱ्या दिवसापासून ईडी सीबीआय ह्या संस्था लागतात, म्हणजे ईडी सीबीआयचं सस्पेक्ट मागं लागतो. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागण्याची हिंमत आणि ताकद ही बहुधा सध्या तरी कुणाच्यात नाही असं दिसतंय. परंतु महाराष्ट्रामधला हा जनतेचा उद्रेक आणि गुन्हेगारीमध्ये वाढलेली ही महाराष्ट्रामध्ये वाढलेली गुन्हेगारी पाहता देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामाच दिला पाहिजे असं देखील अनेकांना वाटतं. बघा, महाराष्ट्राची सुसंस्कृती होती. महाराष्ट्रामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव ठाकरे, म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्या काळामध्ये शिवसेना देवेंद्र फडणवीस यांनी कशी फोडली, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कसं फोडलं, त्याचबरोबर जे नेते होते काँग्रेसचे असतील राष्ट्रवादीचे असतील हे नेते कसे पळवापळवी झाली, म्हणजे आमदार खासदार, म्हणजे आपण पाहिलं अनेक वेळा पाहिलं की ग्रामपंचायत सदस्य फुटला पळवून न्याला इथपर्यंत ठीक आहे, परंतु जर आमदार खासदारांना जर पळवून नेलं जात असेल, आमदार खासदार जर फुटत असतील तर देशाची लोकशाही आणि देशाची लोकसत्ता ही किती काळाची आहे, लोकशाही कशी टिकेल देशामध्ये, हा देखील आजचा महत्त्वाचा विषय ठरलेला आहे. म्हणजे राज्यामध्ये आणि देशामध्ये अशांतता एवढी पसरलेली आहे की लोकांना काय कळना, म्हणजे गुन्हेगारीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढले. पूर्वी एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दररोज व्हायची, परंतु आता तक्रारी देण्यासाठी रांग लागलेली आहे पोलीस स्टेशनला. म्हणजे एका एका पोलीस स्टेशनला 10-15 केसेस रोजच्या नोंद आहेत, चौक्याला वेगळ्याच आणि न घेतलेल्या केसेस वेगळ्या, म्हणजे खून, मारामारी, बलात्कार, जमिनी बळकवणे, म्हणजे अशा कितीतरी घटना आहेत. आणि गुन्हेगारीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की एका एका व्यक्तीवरती 30 गुन्हे, 40 गुन्हे, 50 गुन्हे, 100 गुन्हे असे एवढे मोठे मोठे गुन्हेगार झालेले आहेत. 100-100 केसेस एका एका गुन्हेगारावरती आहेत आणि त्याला पोलीस प्रशासन काहीही करू शकत नाही, फक्त बग्याची भूमिका घेतली जाते. तर अशाच काही कारणांमुळे बघा देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा का देऊ नये असा हा साहजिकच प्रश्न उपस्थित झालेला आहे की देवाभाऊंनी राजीनामा का दिला नाही पाहिजे आणि त्यांनी तो दिलाच पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातली जी गुन्हेगारीकरण वाढलेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये, याला जबाबदार सर्वस्वी हे फडणवीसांचं सरकारच आहे, देवाभाऊच जबाबदार आहे. त्यामुळं त्यांनी जबाबदारीचं भान ठेवून आपल्या पदाचा राजीनामाच दिला पाहिजे <clears throat> असंच एकंदरीत सध्या तरी म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.